अहो शोमध्ये स्वागत आहे. ताज्या घडामोडीत रशियाने मोठ्या प्रमाणात लाच घेतल्याच्या आरोपाखाली त्याच्या लष्करी जनरल स्टाफच्या उपप्रमुखाला अटक केली आहे. ही अटक उच्च दर्जाच्या लष्करी अधिकाऱ्यांच्या अलीकडील अटकेच्या मालिकेचा एक भाग आहे. क्रेमलिनचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव्ह यांनी म्हटले आहे की अटकेची लाट सैन्याविरुद्ध मोहीम दर्शवत नाही. अटक करण्यात आलेला अधिकारी लेफ्टनंट जनरल अलेक्झांडर चायको Russian सैन्याला उपकरणे पुरवणाऱ्या कंपनीकडून $1 दशलक्षपेक्षा जास्त लाच घेतल्याचा आरोप आहे. लाचेच्या बदल्यात चायकोने कंपनीला लाखो डॉलर्सचे कंत्राट मिळवून देण्यास मदत केल्याचा आरोप तपासकर्त्यांनी केला आहे. चायकोची अटक Russian सैन्यातील भ्रष्टाचाराच्या वाढत्या चिंतांदरम्यान झाली आहे. अलीकडच्या काळात भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अनेक उच्चपदस्थ लष्करी अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. या अटकांमुळे Russian लष्कराच्या भ्रष्टाचारविरोधी प्रयत्नांच्या परिणामकारकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चायकोची अटक ही रशियातील हाय प्रोफाईल भ्रष्टाचार प्रकरणांच्या मालिकेतील नवीनतम घटना आहे. अलीकडच्या काही महिन्यांत अनेक सरकारी अधिकारी आणि व्यावसायिक नेत्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. या अटकेकडे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन रशियातील भ्रष्टाचारावर कडक कारवाई करत असल्याचे लक्षण मानले जात आहे. तथापि, काही विश्लेषकांचा असा विश्वास आहे की अलीकडील अटक भ्रष्टाचाराशी लढा देण्याच्या खऱ्या प्रयत्नापेक्षा राजकीय डावपेचांसाठी आहे. त्यांचा असा युक्तिवाद आहे की पुतीन अटकेचा उपयोग आपली शक्ती मजबूत करण्यासाठी आणि संभाव्य आव्हानकर्त्यांना दूर करण्यासाठी करत आहेत.